वेळ अमावस्या सणानिमित्त या दिवशी काळ्या आईची व मातीपासून बनवलेल्या पांडवांची पूजा करून शेतकरी शेतीप्रती आपली कृतज्ञता व्यक्त करतात. शुभ मुहूर्तावर स्नान करून शेतातील अडीच मुठी धान्य कापून ईशान्य कोपऱ्यात पूजा करण्याची परंपरा आहे. नांदेड, धाराशिव, लातूर, सोलापूर, परळी परिसरात तसेच कर्नाटकातील परंपरेतून आलेला हा उत्सव येळवस या नावानेही ओळखला जातो. वेळ अमावस्येच्या आदल्या दिवशी रोडगा, भाकरी, भाज्यांची भजी, खीर, आंबील, बाजरी ज्वारीचे उंडे, तिळाच्या भाकरी, शेंगदाण्याचा लाडू असा नैवेद्य तयार केला जातो. आळंदात भरलेली आंबील शेतात नेऊन अर्पण करण्याची प्रथा असून या सणासाठीचा स्वयंपाक आदल्या दिवशी करून दुसऱ्या दिवशी दिवसभर आनंदाने सेवन केला जातो. शेती आणि अन्नधान्याच्या महत्त्वाचे दर्शन घडवणारा हा सण शेतकरी जीवनातील अनोखा उत्सव ठरतो.
ನಮ್ದು ಬರ್ತಾ ಏನು?
नमस्कार, आपण आहे या ठिकाणी जेवळी शिवारामध्ये. जेवळी शिवारामध्ये गुंजोटे भावकी अत्यंत उत्साहामध्ये वेळामावस्या साजरी करतात. वेळामावस्या म्हणजे शेतीबद्दल, या काळ्या आईबद्दल कृतज्ञता व्यक्त करायचा दिवस. या दिवशी शेतकरी आपल्या रानातील सर्व भाजीपाला एकत्र करून आदल्या दिवशी छानसा स्वयंपाक करतात. त्यामध्ये भजी, बाजरीचे लाडू, ज्वारीचे लाडू, आंबील, खीर, बाजरीच्या भाकरी असा सुंदर असा बेत असतो. सर्व शेतकरी येऊन सकाळी काळ्या आईची पूजा करून, पाच पांडवाची पूजा करून अत्यंत उत्साहाने आपल्या शेतामध्ये आपल्या कुटुंबियासह या सर्व जेवणाचा आनंद घेतात आणि या काळ्या आईबद्दल कृतज्ञता व्यक्त करतात. हा सण खेडोपाडी अत्यंत उत्साहामध्ये साजरा केला जातो. या सणासाठी प्रत्येकजण आवर्जून शेतामध्ये हजर राहतो आणि हा सण उत्साहामध्ये साजरा करतो.
ನೀರ್ ಹಾಕ್ರಿ.
ಈ ಕಡೆ ಬಾ, ನೀ ಈ ಕಡೆ ಬಾ, ನೀ ಈ ಕಡೆ ಬಾ. ಆಗಲ್ಲ. बोलायचं नाही काय नाही. आता पाठीवर उंडे ठेवते ते उजव्या हातानं उंडे घ्यायचं, मग आता खात बोलत उठायचं.
विजू काही घे, विजू काही घे.
उजव्या हाताने घ्यायचं, पाठीवर ठेव, पाठीवर ठेवल्यावर, पाठीवर ठेवल्यावर.
बस बस, इडतागಲ್ಲ.
ಇಡ್ಕೊತ ಉಂಡಿ ಇಡ್ರಿ, ಉಂಡಿ ಇಡ್ರಿ. ಹಾ, ಇಡ್ರಿ ಉಂಡಿ. ಉಂಡೆ ठेವ, ಉಂಡೆ ठेವ. हा, उंडे ठेवा, उंडे ठेवले.
गेल्या वर्षी ह्यावर दोन्ही करता काढा होते. त्या हाताने देवांश, ह्या हाताने.
उजव्या हाताने घ्यायचं, उजव्या हाताने घ्यायचं.
घ्या, घ्या, घ्या आता. ए शिवम तोर, शिवम सावकाश.
सावकाश, उजव्या हाताने घ्यायचं.
अजून आहे का देवांश? अजून आहे का? पिल्या घ्या आणि दोन्ही पिल्या.
30 सेकंद, 40 सेकंद ಆಗ್ಬೇಕು ಎಲ್ಲರ ಜೊತೆಗೆ.
40 ಸೆಕೆಂಡ್ ಆಗಲ್ಲ, 10 ಸೆಕೆಂಡ್ ಆಗ್ತದ.
ನಾಲ್ಕ. ಮತ್ತೊಂದು ಜಮ್ ತೆಗಿ, ಅಡ್ಗೆ ತೆಗಿ, ಸಿಂಗಲ್ ಸಿಂಗಲ್ ಕಟ್ ಮಾಡಿ.
ಆಯ್ತು, ನೀರ್ ಚೆಲ್ಲಿದೆ.
ಗರಗಟ ಹೋಳಿಗೆ.
ಹ್ಮ್.
ಅವ್ರದ್ದು ತೆಗಿ, ಐಶುಂದು ಸಿದ್ಧಾಂತ.
ಅವ್ರ ತೆಗಿಯಲ್ಲ. ಇರ್ಲಿ ಬಿಡು.
ಹಳೆ ಸೀರೆ ಉಟ್ಕೊಂಡು ಶಂಕರ್ಕ ಚಡ್ಡಿ.